ऊसतोड कामगार शिबिर व हरित बीडची जय्यत तयारी बीड शहरात सुरू. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four Balaji Jagatkar, news ब्युरोची बीड येथून थेट लाईव्ह. ऊसतोड कामगारांची आरोग्य तपासणी शिबिर व हरित बीड या कार्यक्रमाची जय्यत तयारी सध्या बीड शहरात सुरू असून छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप उभारून या कार्यक्रमाची जय्यत तयारी. येणाऱ्या शेतकरी बांधवांची व ऊसतोड कामगारांची बसण्याची आसन व्यवस्था वॉटरप्रूफ मंडपमध्ये करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये दोन दिवस हे कार्यक्रम चालणार असून यामध्ये संपूर्ण जिल्ह्यासह सर्व सरकारी यंत्रणा कामाला लागल्या आहेत. याची जय्यत तयारी सध्या सुरू असून युद्धपातळीवर मंडप उभारणीचे काम सुरू आहे. पावसाचे दिवस असल्याने येणाऱ्या ऊसतोड कामगारांना बसण्याची व्यवस्था ही वॉटरप्रूफ मंडपमध्ये करण्यात येणार असल्याची माहिती अशी माहिती जिल्हा अधिकारी कार्यालयाकडून कळवण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात एकाच वेळी वृक्ष लागवडीचा संकल्प केल्याने संपूर्ण यंत्रणा कामाला लागल्या आहेत. या कार्यक्रमाला अजित पवार यांच्यासह बीडचे खासदार बजरंग सोनवणे तसेच सर्व आमदार उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाची सध्या बीड शहरात जोरदार तयारी सुरू असून सात तारखेला दुपारी हा कार्यक्रम सुरू होईल अशी माहिती सांगण्यात आली आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Exclusive News twenty four. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोचे बीड येथून थेट लाईव्ह.